नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर चाललोय आता नानांना पाणी घेऊन. दुपारचे 4 वाजलेत. पहा नानांची बकरी. असं गवत आहे. आम्ही जरा पनवेलला गेलतो, आत्ताच जस्ट आलोय. परत 6 वाजता माझं लॉग इन आहे. तर नानांना पाणी तरी देऊन यावं म्हणलं. बघा, शेळ्या चरतात आपल्या. गवताचं प्रमाण किती आहे बघा.
हो, काय ऊन लागायला लागलं बघू.
मग?
काय नाही, लय ऊन लागते.
लय ऊन.
ऊन लय लागते गावात, मांदळ वशाड पडलं या. ताण लागली, पाणी मिळाला पियाला. लय अवघड चाललंय. या मित्रांनो पाणी पियाला. उन्हाने पकात आपले, आता पितो पाणी. वशाडच लय पडले. नमस्कार मित्रांनो, हे आमची म्हातारी गेली ती फुलाबाई सुनबाईची भेट घ्यायला. त्यांनी हो का मासं बिसं बनवून दिल्या, ते मासं दिल्या, ते भाकरी दिल्या ते. आता हे आता गवत मग भरपूर आहे, पण आता काय इलाज नाही त्याला. तर हे का आता बांगडा आहे, हो का बांगडा मासा आहे, मस्त तळून दिलाय फ्राय करून. आता त्यो या खायला तुम्ही पण मित्रांनो. आता मी पण सुरुवात करतो खायला.
हा कसा लागतोय म्हणजे. हा चाललंय वा गर्दी याचं काम, औषध पाजायचंय जरा. म्हणलं बकऱ्याला औषध पाजावं, हवामान बिघडली ना जरा.
जाळी द्यायला लागते का?
हा हा मग वाघर बकरं उभं राहत नाही, घर बकरं उभं राही ना तसं पळू पळू धरण्यापेक्षा शिवाय जरा अडवून धरलं जमतं या.
वाघर द्यायला लागते.
पाय कसा माड झाला.
कशी काय बकरी आजारी पडली नाना?
हा
आजारी कशी काय पडली बकरी?
आजारी म्हणजे ते हवामान बरोबर नाही ना, हवामान बरोबर नाही.
लय औषध व्हायला लागलं ना बकऱ्याला.
आता बकऱ्याला म्हणजे काय पहिले एवढं औषधं होती का आता? आता लय औषधं व्हायला लागली. मेडिकलवाला म्हणजे हे भारी आहे ते भारी आहे, पण काय बकऱ्याला एवढा गुण पण ना. कारण काय झालं आजार पण लय झाल्यामुळे त्यांना पण ते काय सापडा नाही एवढं. आता मित्रांनो बघा की आता हे लय वनवास होणार आता. आता हे मांड्यांची जाग होणार सारी. आता हे पाच न गरजेचं आहे, त्यांनाही त्रास नको व्हायला. असा कलर लावावा लागतो.
कलर लावायच लागतो.
हा मग डबल नाही झालं पाहिजे ना, डबल झालं नाही पाहिजे. कारण डबल औषध झाल्यावर त्यांना मग ते त्रास होईल ना, डबल झाल्यावर त्रास होईल.
औषध आता दिवसेंदिवस बदलत चालली असेल ना?
हा बदललं म्हणजे नाही.
पहिले औषध कसली पाजायची तुम्ही?
आमचा एक निलवर डबा राहायचा, निलवर पावडर राहायची आणि ती पावडर म्हणजे म्हणजे गरम पाणी करायचं, एक हांडाभर पाण्याचं ते करायचं, मग ते बाटलीने पाजायचं.
हा.
आता आलं पंप, आता बाटल्या गेल्या पंप आलं. आता भारी भारी कंपन्या आल्या, भारी भारी औषधं आली, पण बकऱ्याला काय तेवढा रिझल्ट लागत नाही, कारण आजार पण जास्त झाल्यामुळं काय आहे.
मला आठवतोय ते निलोर डबा.
आठवतोय ना?
ते आपल्या टँगोच्या बॉटलने पाजायच्या.
हा, टँगोच्या वाट.
तेव्हा पोरं बिरं लय असायचे, कलर लावाय कोण.
तेव्हा एवढं शिक्षण नव्हतं, त्याच्यामुळे मुलं लय राहायची.
कलर लावायला भांडणं.
कलर लावायला भांडणं व्हायची.
काय दिवसांनी गडी आणावं लागेल काय?
हा.
कलर लावायला.
काय दिवसांनी गडी आणावं लागते.
औषध पाजाय.
आता बकरी तर राहिली पाहिजे.
ते पण आहे.
हा, बकरी राहणं पण गरजेचं आहे, नाही पोलोट्रीवाणी व्हायचं. बरं का, पोलोट्रीवाणी होणार.
काय काय आजार झालाय? काय आजार आहे?
आता सर्दी झालाय, खोकला झालाय. चांगलं वाईट आहे, असं रंग या.
ते व्हायलाच लागणार औषध करायला. आणि ते महिन्यात दोन औषध झाले.
खर्च पण लय वाढलाय.
एक बाहेर गेली होती, एक बाहेर गेली की सगळ्यांना बाहेर जायचं.
बिमीला थोडंफार.
हिचं नाव भीमी काय आहे? हिचं नाव भीमी.
बेमेट दे, तिला पोट करायचंय गोडवानी. बेमी नाव ठेवलंय तिचं.
मामा आलं तिथं.
हा हा.
काल आलेला आमच्या इथं.
असं का?
कोण कोण आलं?
हो. राजा दादा.
हा हा.
हा, राजा आलता का?
हो.
त्याशी आलता म्हणायचं बेटा राजू. भात राहिला ना थोडासा कापायचा. ते भातासाठी ते काय नासला तिचा बाबा. ते काय आहे, चिखलात नाही ना पावसात बसलेल्यामुळं. बरं का, चिखलात हे बसल्यामुळं काय झालं, लय ना नासलं. उत्तय नाही काय खाताचं ह्याचं उत्तय या.
त्याच्यामुळे आता जरा धुलं बिलं जरा फरक पडतो या. लक्षाशिवाय काय आहे बाबा, लक्ष ठेवलं तरच आहे ना. नाही लक्ष ठेवलं मग काहीच नाही ना. मग कोणाला किडं पडते, कोणाला काय होईल, असं आहे ते. जरा अवघड का नाही ते. हे असं पुसावं बिसावं लागते जरा. 100 नाही म्हणजे एक एक दोघालाच झाले असं. असं आहे ना ते. त्यांची पण धवचूळ करावं लागती. हड योग त्यात मध्ये हे योग आहे करा बाबा. हे लावा, चला. हा फरक पडतोय ना. कसं होतं, माशी बिशी बसत नाही. काय होतं, माशी बसत नाही, त्यामुळे हे त्यांना द्यावं लागतं थोडं. आता काय झालं, तेवढ्या पुरतं चकाचक होणार, पण चालल्या पुन्हा तसं होतंय. चाललं ना की ते तसं होतंय, पुन्हा घाण लागती या. मग ती काय जात बांधून राहती या, बांधली तर ती मस्ती करते, नुसती उडी हाणती या. असं पण होतंय ना. पण जायना हे काम जे काम ते काम आमचं 10-11 वाजल्यापर्यंत हेच चालते. काय सांगायचे या, लय अवघड गोष्टी आहेत. एवढं सोपं नाही. लोक आमच्या तर आज्या पंजापासून पाळल्यात म्हणून ते चाललंय या, नाही तर एवढं सोपं नाही बकरी पाळणं. हट.
हाड.
आलं गरम पाणी.